पहा बाळांनो, आत्तापर्यंत आपण शब्दसिद्धीमध्ये प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित शब्द बघितले, पण त्याचबरोबर अभ्यस्त शब्दसुद्धा आपल्याला नववी आणि दहावीच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले असतात. अवघ्या एक गुणांसाठीचा प्रश्न आहे, पण अभ्यस्त म्हणजे काय, ओळखायचं कसा, अतिशय सोप्या पद्धतीत सांगतीये, नीट ऐकून घ्या. तर बघा, अभ्यस्त शब्द त्याचा अर्थ की साधित शब्दाचा चौथा प्रकार आहे. जसं की उपसर्ग, प्रत्यय घटित, सामासिक शब्द आणि त्याच्यानंतर अभ्यस्त. मग त्याच्यामध्ये तत्सम पण येतात आणि तद्भव पण येतात. म्हणजे संस्कृतमधून आलेले जसेच्या तसे शब्द, त्याला आपण तत्सम शब्द असं म्हणतो. आणि थोडाफार बदल करून आलेले असे शब्द, संस्कृतमधील पण मराठीमध्ये आलेले शब्द, त्याला तद्भव असं म्हणतो. आणि त्यानंतर जो प्रकार पडतो तो म्हणजे अभ्यस्त शब्द. मग अभ्यस्त शब्द ओळखायचा कसा? एकच शब्द दोन वेळा त्या वापरतो आपण कधी कधी. बघा म्हणजे कसं रे, तर घर घर, हळूहळू, शेजारी शेजारी, शेजारी पाजारी असेल, दगड बिगड, मग असे जे काही पुनरावृत्ती होणारे, द्वित्व असणारे काही शब्दांचा दोन दोन वेळा, एकाच शब्दांचा दोन दोन वेळा दोन दोन वेळा काय होतो रे, अर्थ येतो किंवा शब्द बनतो पडतो, त्याला आपण अभ्यस्त असं म्हणतो. द्वित किंवा दुप्पट, एकच शब्द द्वित किंवा दुप्पट पद पद्धतीने येतो, त्याला आपण काय म्हणतो रे, तर पहा बाळांनो, अभ्यस्त शब्द असं म्हणतो. अतिशय सोपा आहे. तीळ तीळ, हाल हाल, तुकडे तुकडे, कोणी कोणी, हळूहळू, पुढे पुढे, मागे मागे, पैसाच पैसा, लांबच लांब, वरचे वर, अशा पद्धतीचे शब्द जे असतात, झाडबीड, चहाबिही, चहाबी, हां, पुस्तक बिस्तक, दगड बिगड, घरबीर, शेजारी पाजारी, बारीक सारीक, उरला सुरला, आडवा तिडवा, असे जे काही शब्द असतात, हां, अभ्यस्त, त्यांना अभ्यस्त असं म्हणतो. म्हणजेच काय, तर बऱ्याच वेळेला नववीच्या जर पुस्तकामध्ये किंवा दहावीला जर विचारले गेलेले बऱ्याच वेळेला आहेत, तर त्याच्यामध्ये कागदपत्र, कामकाज, कपडा लत्ता, बाजारहाट, अक्कल हुशारी, डावपेच वगैरे, जुलूम जबरी, अंमलबजावणी, हां, दंगामस्ती, थट्टा मस्करी, धन दौलत, रीतिरिवाज वगैरे, बडबड, किरकिर, गुटगुट, कडकड, गडगड, फडफड, हे सगळे अभ्यस्त आहेत. अनुकरणवाद शब्द आहेत. एकच शब्द दोन वेळा येतो, द्वित शब्द म्हणतो आपण त्याला, तर त्याला अभ्यस्त असं म्हणायचं. अधूनमधून, समोरासमोर, लाल लाल, जे जे, घर घर वगैरे असे सगळे शब्द हे अभ्यस्तमध्ये येतात. आणि यांवरून तुम्हाला समजलं असेल की शब्दांची सिद्धी किती महत्त्वाची आहे. यालाच आपण बघा अभ्यस्त असं शब्द म्हणतो. ठीक आहे.